नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांची पसंती मिळवलेली आहे. मात्र या मालिकेबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मालिकेमध्ये अभिनेता विजय आंदळकर, विवेक सांगळे, ज्ञानदा रामतीर्थकर आणि अभिनेत्री मृणाल दुसानीस यांच्या मुख्य भूमिका आहेत. मात्र या मालिकेतील मुख्य कलाकार या मालिकेचा निरोप घेणार असल्याच्या चर्चा आहेत. हा अभिनेता आहे प्रेक्षकांचा लाडका जीवा म्हणजेच अभिनेता विवेक सांगळे. एका व्हिडिओमुळे या चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र ही बातमी ऐकताच प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. नुकतीच स्टार प्रवाहवर ढिंचॅक दिवाळी साजरी करण्यात आली. यासाठी सगळ्या स्टार प्रवाहच्या कलाकारांना त्यांच्या मालिकेतील कुटुंबासह बोलवण्यात आलं होतं. याच कार्यक्रमाला लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील कलाकारांनी देखील हजेरी लावली. यात सगळे हजर होते, मात्र जीवा म्हणजे विवेक सांगळे दिसला नाही. त्याची अनुपस्थिती प्रेक्षकांना खटकली. तो या कार्यक्रमासाठी का नाहीये असा प्रश्न आता नेटकरी विचारताना दिसताय. त्यामुळे विवेकने ही मालिका सोडलीये का असा प्रश्न सगळ्यांना पडतोय. विवेक या कार्यक्रमाला का नाही हे ठाऊक नसल्याने आता नेटकरी वेगवेगळे अंदाज लावताना दिसत आहे. मात्र काही प्रेक्षकांच्या मते त्यांनी मालिका सोडली आहे असं बोललं जात आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका नुकतीच सुरू झाली आहे आणि मुख्य कलाकाराने लगेच मालिका सोडली असल्याचं समजल्यास प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.